जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री निवृत्तीनाथांचा हरिपाठ पाहतोय. कालपर्यंत नऊ अभंग पाहून झाले. आज आपण दहावा अभंग पाहूया. दहाव्या अभंगात निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, जयाचेनि सुखे चळत पै विश्व, नांदे जगदीश सर्वा घटी. त्याचे नाम हरी त्याचे नाम हरी, प्रपंच बोहरी कल्पनेची. शांती त्याची नारी प्रकृती विकारी, उन्मनी वोवरी हृदयातू. निवृत्ती देवी साधिली राणी व हरपले भाव इंद्रियांचे. या यच्चयावत सृष्टीला भगवंताचा आधार आहे हे तर उघडच आहे. आत्मचैतन्याच्या अधिष्ठानावरती संपूर्ण विश्व हे खेळत आहे. पण या संकल्पनेला अतिशय सुंदर रंग निवृत्तीनाथ महाराज देतात. ते म्हणतात, जयाचेनि सुखे चळत पै विश्व. जणू काही भगवंताने सुखाने केलेली लीला म्हणजे हे विश्व आहे. जसं की एखादा मनुष्य अत्यंत आनंदी व्हावा आणि त्याच्या अंग प्रत्यंगातून तो आनंद बाहेर झिरपावा, तसं भगवंताचं झालं आणि भगवंतामधून ही सृष्टी निर्माण झाली. पण या सृष्टीला निवृत्तीनाथ महाराज चळत पै विश्व असं म्हणतात. चळत म्हणजे चवड, एखादी नीटनेटकी लावलेली रास. आपण जर या विश्वाकडे पाहिलं तर या विश्वामध्ये अत्यंत सुसूत्रता दिसते. काहीही अस्ताव्यस्त नाहीये. माणसानेच जर काही पसारा केला तर तोच तेवढा काय तो अस्ताव्यस्तपणा. बाकी सृष्टीमध्ये सगळ्या घटना अत्यंत सूत्रबद्ध रीतीने चालतात. आपल्या ग्रहांची गती, त्या गतींमुळे होणारे ऋतू, त्या ऋतूंचे निसर्गावर होणारे परिणाम, झाडे उगवणे, त्याला फळे येणे, फुले येणे, त्याच्यावर जगणाऱ्या प्राण्यांचे जीवन आणि त्या प्राण्यांवर जगणाऱ्याही प्राण्यांचे जीवन, नद्या, नाले, पर्वत सर्व काही एकमेकांशी अत्यंत सुसूत्रतेनं बांधलेलं आहे. फक्त पृथ्वीच कशाला, ज्या आकाशगंगेमध्ये आपली पृथ्वी आहे त्या आकाशगंगेला सुद्धा सूत्रबद्धपणा आहे. आणि अर्थातच त्यामुळे तर्काने हे सांगता येते की संपूर्ण विश्वाला सुसूत्रता आहे.
या सुसूत्रतेला निवृत्तीनाथ महाराज चळत पै विश्व असे म्हणतात. ते नुसती सुसूत्रता सांगत नाहीत, तर ते असंही म्हणतात की परमात्म्याच्या अंगातून हे सुखानं प्रतिबिंबित झालेलं आहे, जणू काही त्याचा चिद्विलासच आहे. नांदे जगदीश सर्वा घटी, घट म्हणजे देह किंवा शरीरे, सगळीकडे भगवंत भरून राहिलेला आहे. म्हणजे दोन गोष्टी घडल्या, भगवंताच्या अधिष्ठानावरती विश्व तयार झाले आणि विश्वामध्येही तो स्वतःच भरून राहिला. जसं की एखाद्या मुलामध्ये आपल्या आईबापाचे गुण असावेत तशातलाच हा प्रकार. पण निवृत्तीनाथ महाराज हे नुसतं सांगायचं म्हणून सांगत नाहीत. कसं आहे, विश्वाला भगवंताचा आधार आहे हे पुराणांमध्ये किंवा वेदांमध्येही वाचायला मिळते. मग संत आपल्याला ते का सांगतायत याचा विचार करायला पाहिजे. संत आपल्याला ते सांगतात कारण आपली दृष्टी तशी असत नाही. आपली दृष्टी अत्यंत संकुचित आणि स्वार्थाने वेढलेली असते. साधकासाठी अशी दृष्टी मारक आहे. साधकाचा असाच अभ्यास पाहिजे की सर्वत्र भगवंत भरून आहे, जो माझ्या आत आहे तोच सगळीकडे नांदत आहे, या भावाने त्याचं जीवन नटलेलं पाहिजे. अशा भावाचा जर अभ्यास केला तर स्वार्थीपणा, संकुचित दृष्टिकोन, आपपरभाव इत्यादी दोष आपोआपच निघून जातील. gondavalekar maharaj सुद्धा वारंवार आपल्याला हे सांगतात की सर्वत्र रामाची इच्छा बघायला शिका, सगळीकडे भगवंत पाहायला शिका. जसा तो तुमच्या आत आहे तसाच तो दुसऱ्यामध्येही आहे, ही जाणीव ठेवून व्यवहारामध्ये वर्तन करा. कुणाचेही मन दुखवू नका. हे वरवर पाहता प्राथमिक अभ्यास जरी वाटले तरी साधनेच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. साधना मार्गामध्ये नंतर नंतर साधना जशी मुरत जाते तसा साधकाचा आंतरिक भावही बदलत जातो. मग त्याला वेगळा असा अभ्यास करावा लागत नाही. त्याला सर्वत्र भगवंताचीच प्रचिती येते आणि साहजिकच त्याचे वागणे प्रेमाचे होऊन जाते. निवृत्तीनाथ महाराज या अवस्थेचं इथं वर्णन करतात. पहिल्यांदा आपण या वर्णनाला उपदेश म्हणून बघितलं की सगळीकडे भगवंताची सत्ता आहे आणि सर्वत्र तो भरून राहिलेला आहे, याचा तू अभ्यास कर. पण अभ्यासानंतर त्याची जी अवस्था होते त्याचंच हे वर्णन आहे की जयाचेनी सुखे चळत पै विश्व, नांदे जगदीश सर्वा घटी, अशी त्या साधकाची दृष्टी असते.
त्या साधकाच्या दृष्टीमध्ये भेद असत नाही. स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब वगैरे अनेक भेद आपण आपल्या दृष्टीमधून वागवत असतो. पण अशा साधकाची दृष्टी स्वच्छ होते, चित्त शुद्ध होते. त्यामुळे त्याला भगवंताचे अस्तित्व सर्वत्र दिसून येऊन त्याच्यामधील ही भेददृष्टी नाहीशी होते. त्याला असे वाटते की जणू ही सगळी लीलाच आहे. जसं की आपण समजा एखाद्या नवजात अर्भकाला बघितलं तर त्याच्यासमोर जे काही येतं ते त्याला खेळणंच वाटतं. मग एखादं पेन असेल किंवा एखादा बॉल असेल, कुठलीही वस्तू त्याच्या पुढे आली की त्याला ती खेळासारखी वाटते. हे जसं त्या बालकाचं होतं तसंच या साधकाचं होतं. त्याला यच्चयावत सृष्टी भगवंताने नटलेली दिसते. ही अवस्था येणे ही खूप पुढची गोष्ट आहे, पण या अवस्थेसाठी याच अवस्थेचा अभ्यास करावा लागतो. तोच भगवंत सर्वत्र पाहावा लागतो आणि तसा भाव ठेवून प्रेमानं भगवंताच्या नामात राहावं लागतं. आणि त्या नामाचंच महत्त्व ते पुढे सांगतात. त्याचे नाम हरी, त्याचे नाम हरी, प्रपंच बोहरी कल्पनेची. हा जो भगवंत आहे, जो या विश्वाचं अधिष्ठान आहे, जो या विश्वामध्ये भरून राहिलाय, तोच भगवंत त्याच्या नामामध्ये आहे. आणि हेच त्याचं नाम पुन्हा पुन्हा तुम्ही घ्या असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. त्याचे नाम हरी, त्याचे नाम हरी असं दोनदा सांगण्याचं कारण इतकंच आहे की या भगवंताचं हे नाम आहे हे आपल्यामध्ये ठसावं. तसं एकदा हरिमुखे म्हटल्यानंतर चालतच होतं, तरी माऊली म्हणतात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भक्तांप्रती, शिष्यांप्रती, साधकांप्रती जो कळवळा यांच्या अंतःकरणात असतो त्या कळवळ्यापोटी त्यांच्याकडून हे वारंवार सांगितलं जातं की हे नाम आहे, हे तुम्ही घ्या. भगवंत हा असा आहे, तो तुम्ही ओळखा. ओळखता येत नसेल तर किमान तसा भाव ठेवा की सर्वत्र तो आहे. महाराजही म्हणतात भगवंत आपल्या घरातीलच कुणीतरी आहे अशा भावनेनं तुम्ही राहा. रामाला तुम्ही आपलं समजा. आपला मुलगा, आपला भाऊ, आपला पती, आपला मित्र काहीही समजा, पण आपला समजा. त्याला आपलं समजून त्याला तुमची सुखदुःख सांगा. त्याच्याजवळ त्याच्या नामाचं प्रेम मागा. आपली बायको, मुलं, पैसा, अडका, घर, दार इतकंच काय, आपला देहही आपला नाही, तो रामाचा आहे असा भाव ठेवा.
हे जे gondavalekar maharaj सांगतात यामागे काय आहे? फक्त आपल्याबद्दल वाटणारा कळवळाच आहे, आणखी काही नाही. तोच कळवळा इथे निवृत्तीनाथ महाराजांचा दिसतो जेव्हा ते म्हणतात, त्याचे नाम हरी त्याचे नाम हरी, प्रपंच बोहरी कल्पनेची. बोहरी याचा एक अर्थ जसा हद्दपार करणे होतो, तसाच त्याचा दुसरा अर्थ अभद्र किंवा सत्यानाश करणारा असाही होतो. हा प्रपंच खरं पाहता अभद्र आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. आपल्याला तो अभद्र किंवा सत्यानाश करणारा वाटतो का हो? आपल्याला प्रपंच सुखाचा वाटतो, हवा हवासा वाटतो, कारण आपली धाव विषयांकडे आहे. इंद्रिय सुखांसाठी आपण लोलूप आहे, चटावलेलो आहे. त्यामुळे हा प्रपंच नको, हा प्रपंच माझ्या भगवत प्राप्तीच्या आड येतोय असा भावच आपला असत नाही. एक सुख झालं की दुसरं भोगायचं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की चौथं, असं सुखांचा भोग घेत घेत आयुष्याच्या अखेरी मरून जायचं. हेच सर्वसामान्यतः आपलं जीवन असतं. कर्तृत्व म्हणून माणूस काहीही करेल, पण भगवंताचं नाम घेईलच असं नाही. प्रापंचिक सुख हे तात्कालिक आहे हे संतांकडे गेल्यानंतर कळतं. तोपर्यंत त्याला हा विवेकच नसतो की हे सुख तात्कालिक आहे. त्याला असं वाटत असतं की असं सुखामध्ये जगणं, कधीतरी दुःख भोगणं आणि पुन्हा सुखासाठी धडपडणं याचं नावच आयुष्य आहे. संत सद्गुरू आपल्याला सांगतात की हे आयुष्य नाही. आयुष्यामध्ये भगवत स्वरूप नावाचा एक अखंड आनंदाचा साठा आहे, चैतन्याचा साठा आहे. त्या साठ्यापर्यंत पोहोचणं हे नरजन्माचं सार्थक आहे. दैववशात आपला जर विश्वास संतावरती बसला, श्रद्धा जर बसली तर त्यांचा उपदेश आपल्याला पटतो आणि मग आपण आपल्या आतल्या आनंदाच्या दिशेनं प्रवास करायला लागतो. आणि असा जो प्रवास करतो त्याच्यासाठी प्रपंच ही बोहरी आहे, एखादी अभद्र असावी अशी गोष्ट आहे. पण ही अभद्र गोष्टसुद्धा सद्गुरू प्रेमानं जगायला शिकवतात. जेव्हा ते म्हणतात की तुझ्या आयुष्याकडे, त्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांकडे आणि तुझ्या येणाऱ्या संबंधांकडे भगवंताची इच्छा समजून बघ, तेव्हा ते तोच प्रपंच प्रेमानं करायची युक्ती शिकवतात. आणि मग त्याला हे कळून येतं की खरं पाहता ही आपली कल्पनाच आहे.
जसं की एखाद्या दोरीवरती सापाचा भास व्हावा, पण तो साप नसावा, दोरीच असावी, तसं हा प्रपंचाचा भास निर्माण झालेला आहे. खरं पाहता अधिष्ठान स्वरूप तिथे भगवंतच आहे हे त्याला हळूहळू लक्षात यायला लागतं. एकदम असं लक्षात येत नाही, कारण साधकाच्या स्वतःच्या वृत्तीसुद्धा बहिर्मुखच असतात. पण जो साधक नाही आणि जो साधक आहे त्यातील फरक इतकाच असतो की आपल्या वृत्ती बहिर्मुख आहेत हे साधकाला जाणवत असतं, जे जो साधक नाही त्याला जाणवतच नसतं. साधकाला हे जाणवल्यामुळं तो प्रयत्नपूर्वक आपल्या वृत्ती अंतर्मुख करून चैतन्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतो. असा प्रयत्न जास्तीत जास्त व्हायला लागला की मग त्याला उमगायला लागतं की प्रपंच ही खरं पाहता कल्पनाच आहे आणि आपला देहही त्या कल्पनेमध्ये आहे. आणि अर्थातच आपण जे आपल्या देहालाच मी समजतो ही तर सगळ्यात मोठी कल्पना आहे. असं पहा, आपण समजा सरोवरामध्ये आहोत आणि बोटीने पुढे पुढे जात आहोत. एका डोंगराजवळ आपण आहोत तर फक्त हिरवळ दिसते. पुढे पुढे गेल्यानंतर तो डोंगर दिसायला लागतो. आणखी पुढे गेलं की तो डोंगर कुठल्या डोंगरांमध्ये बसलेला आहे ते बाजूचे डोंगरही दिसतात आणि नंतर मागचा सूर्यही दिसतो. तसं जसजसा माणूस खोल जायला लागतो तसतसा त्याचा कल्पनेचा विस्तार कुठपर्यंत आहे हे त्याला जाणवायला लागतं. आणि अंतिमतः हे लक्षात येतं की प्रपंचच फक्त कल्पना नाही, तर मुळात माझा देहभाव हीच कल्पना आहे आणि या कल्पनेमुळेच सगळ्या प्रपंचाची निर्मिती झालेली आहे. हे एकदा जाणवलं की मग हा प्रपंच बाहेरचा राहत नाही. देहबुद्धी हाच प्रपंच होतो आणि म्हणूनच त्याला बोहरी म्हणजे अभद्र असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. पुढे ते म्हणतात, शांती त्याची नारी प्रकृती विकारी, उन्मनी वोवरी हृदयातू. शांती हे भगवंताचं जणू अर्धांग आहे. जसं पती पत्नी असावेत तसं. पती आला की बरोबर पत्नी आलीच, पण ही पत्नीरूपी शांती तोपर्यंत शांती वाटत नाही जोपर्यंत आपल्या आत विकार आहेत. विकार असतील तर हीच पत्नी प्रकृती म्हणून समोर येते, माया म्हणून समोर येते. वस्तुतः ते भगवंताचंच स्वरूप आहे, पण आपल्यामध्ये विकार असल्यामुळे आपल्याला ती माया भासते. हे अत्यंत सखोल असं ज्ञान फक्त एका ओळीत निवृत्तीनाथ महाराज देतात. शांती त्याची नारी प्रकृती विकारी.
खरं पाहता आपण सुरुवातीलाच पाहिलं की चराचर सृष्टीमध्ये भगवद रूपच दाटून आहे, पण ते ओळखण्यासाठी स्वतःमधलं भगवत रूप आधी ओळखावं लागतं. जसं की पुष्कळ सृष्टी चांगली आहे, पण माझा डोळा ते बघण्यासाठी नीट असावा लागतो. तसंच भगवद रूप सगळीकडे जरी दाटून असलं तरी जोपर्यंत माझं आत्मतत्व मला कळत नाही तोपर्यंत बाहेरील भगवद रूप मला प्रचितीला येत नाही. आपलं खरं स्वरूप ज्याला कळलं नाही तो विकारीच आहे. त्यामुळे त्याच्यासमोर प्रकृती रूपानेच भगवंताची लीला येते, माया रूपानेच येते. खरं पाहता तीच भगवंताची शांती आहे, कारण तोच सुखरूपाने नटलेला आहे. अभंगातील पहिलीच ओळ आठवा, जयाचेनि सुखे चळत पै विश्व. जर तोच सुखाने नटलेला आहे तर खरं म्हणजे शांती स्वरूपानं त्याचीच अनुभूती बाहेर यायला पाहिजे, पण ती तशी येत नाही, कारण अंतरी असलेले विकार. आणि हे विकार घालवण्याचे एकमेव स्थान आहे आणि त्या स्थानाला वोवरी हृदयातू असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. वोवरी म्हणजे एकांत स्थळ आणि हृदय म्हणजे सहस्रदळ स्थान. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, उन्मनी अवस्थेमध्ये सहस्रदळ स्थानात एकांतामध्ये विकार नष्ट होतात. आपल्या पाच अवस्था आहेत, जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या आणि उन्मनी. पहिल्या तीन अवस्थांमध्ये तर आत्मस्वरूपाचं विस्मरणच आहे. जागृतीमध्ये इंद्रियाधीन जीवन आहे. स्वप्नावस्थेमध्ये त्याच जीवनाचं प्रतिबिंब आहे जे सूक्ष्म देह भोगतो, मन भोगतं. आणि सुषुप्तीमध्ये गाढ निद्रा आहे, म्हणजे आत्मस्वरूपाचं स्मरणही नाही आणि इंद्रियांचंही स्मरण नाही, त्यामुळे एक प्रकारचं मरणच आहे. या अवस्थांच्या पलीकडे चौथी तुर्यावस्था येते, ज्यामध्ये भगवंताची प्रचिती येते. पण इथे गंमत अशी होते की ज्याला प्रचिती येते तो तिथे अस्तित्वात असतो, म्हणजे मला प्रचिती येत आहे याची जाणीव तिथे असते. ती जाणीव भगवंताला पूर्णपणे ओळखू देत नाही. भगवंताचं स्वरूप कसं आहे? जाणीव नेणीव भगवंती नाही. त्यामुळे नेणीव तर तिथे चालत नाहीच, जाणीवही चालत नाही. तुर्येमध्ये जाणीव असल्याने त्या अवस्थेत सुद्धा भगवंताचा पूर्ण अनुभव येत नाही. मला अनुभव येत आहे ही जाणीवच साधकाला भगवंतापासून दूर ठेवते.
त्यापुढे येते ती उन्मनी अवस्था. ज्याला हा अनुभव येतो त्याचाच लय भगवंताच्या स्वरूपामध्ये होतो, म्हणजेच आत्मस्वरूपामध्ये होतो. जो साक्षी आहे तो न उरला की उन्मनी झाली. ही अंतिम अवस्था आहे. यामध्ये तो खरं पाहता भगवंतच होऊन गेला. तुकाराम महाराज म्हणतात, देव पहाया गेलो तेथे देवची होऊनी ठेलो. अशी ही अवस्था. जणू बर्फाचा खडा पाण्यात पडावा आणि पाणीच होऊन जावा तसं साधकाचं होतं. आणि ते ज्या ठिकाणी होतं आणि ज्या अवस्थेमध्ये होतं त्याचं वर्णन निवृत्तीनाथ महाराज करतात. उन्मनी वोवरी हृदयातू. आपल्या सहस्रदळस्थानामध्ये एकांत स्थितीमध्ये उन्मनी अवस्थेत तो जातो आणि मग भगवंताचं म्हणजे स्वतःच्याच आत्मस्वरूपाचं ज्ञान प्राप्त करून घेतो. एकांत म्हणजे सुद्धा भगवंताशी एकरूपत्व दाखवणाराच शब्द आहे. आपण जो कुणी एक आहोत अनुभव घेणारा त्याचाच अंत म्हणजे एकांत. तोच तिथे शिल्लक राहिला नाही तर उरतो तो फक्त भगवंत. आणि हेच भगवंताला ओळखणे आणि उन्मनी होणे. शेवटी निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, निवृत्तीदेवी साधिली राणीव हरपले भाव इंद्रियांचे. ही जी अवस्था आहे उन्मनीमध्ये भगवंताला जाणण्याची, या अवस्थेला निवृत्तीनाथ महाराज राणीव म्हणतात. राणीव म्हणजे राज्यसुख. जणू काही खरा जो राजा आहे आत्मा, आपला आत्मदेव, त्या राजालाच मी प्राप्त झालो आणि त्या राजाच्याच सुखामध्ये म्हणजेच आत्मसुखामध्ये मी निमग्न झालो असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. अर्थातच हरपले भाव इंद्रियांचे, इंद्रियांचे भाव तिथे राहणार कुठे? आत्मस्थिती किंवा आत्मानुभव हा इंद्रियांना गोचर नाही. हेच सत्य पुन्हा एकदा निवृत्तीनाथ महाराज सांगतात. तुमची इंद्रिये लोप पावल्याशिवाय, त्यांचे भाव हरपल्याशिवाय आत्मसुख नाही. मी उन्मनी अवस्थेमध्ये आपल्या अंतरातच असलेल्या एकांत स्थळी भगवंताचा अनुभव घेतला आणि माझी इंद्रिये लोप पावली, त्याचं भान हरपलं आणि हे राज्यसुख म्हणजेच आत्मसुख मी भोगतोय असं सांगून निवृत्तीनाथ महाराज हा अभंग संपवतात. इथे या दहाव्या अभंगाच्या निरूपणाला विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.